कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील शेतकरी शेडसाठी राखीव असलेल्या जागेवर व्यापारी गाळे बांधले जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणाला बाजार समितीचे माजी संचालक मयूर पाटील यांनी विरोध नोंदवत पण पणन खात्याकडे तक्रार दाखल केली आहे. तसेच त्यांनी या संदर्भात उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. तक्रारीची दखल घेत पणन संचालकांनी संबंधित व्यापारी गाळे बांधकामास तात्काळ स्थगिती दिली असून त्यामुळे सदर बांधकाम सध्या थांबवण्यात आलंय. Aaple Astitva News साठी प्रतिनिधी महेश गीते, कल्याण.
अ, मी जेव्हा संचालक असताना एप्रिल महिन्यामध्ये एक शेतकरी शेडच्या जागेवर वीस गाले बांधण्यासाठी एक प्रस्ताव आणला होता आणि त्या प्रस्तावाला मी विरोध केला होता. त्याच्यानंतर आमचा कार्यकाल संपला. कार्यकाल संपल्याच्या नंतर प्रशासक आले. प्रशासकांनी या प्रकरणामध्ये टेंडर प्रक्रिया केली, असे सर्व प्रकरण केले. याच्यानंतर मी या संदर्भात माननीय डी डी आर यांना तक्रार केली, माननीय पणन संचालक यांना तक्रार केली, परंतु या तक्राराची दखल त्यांनी घेतली नव्हती. त्याच्यानंतर मी हायकोर्टामध्ये या संदर्भात रिट पिटिशन दाखल केली आणि त्याच्यावर निर्णय देताना चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय उच्च न्यायालय यांनी निर्णय दिला की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या प्रकरणामध्ये जे जे घटक सामील आहेत या सर्व प्रकरणाची चौकशी करून आपण अहवाल सादर करावा. परंतु या प्रकरणामध्ये तेव्हाचे तत्कालीन संचालक, पणन संचालक हे एकतीस नोव्हेंबर दो तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्ती झाले. मग त्याच्यानंतर आलेले पणन संचालक यांनी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हा उपनिबंधक यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितले होते. परंतु या प्रकरणाच्याबद्दल माननीय उपजिल्हा निबंधक यांनी कोणताही अहवाल दोन महिने झाले तरी सादर केले नव्हते. म्हणून पणन संचालक यांनी मला हेअरिंगसाठी पणन संचालक कार्यालय पुणे येथे बोलवले आणि माझ्या वे माझ्या व्यतिरिक्त जिल्हा उपनिबंधक यांनासुद्धा तिथे येण्यास सांगितले होते. परंतु मी माझ्या वकिलांच्या थ्रूने आणि स्वतः तिथे हजर राहिलो, परंतु जिल्हा उपनिबंधक हे हजर नव्हते. त्याच्यानंतर अजून एक हेअरिंग झाली सहा तारखेला, तेव्हा माझे वकील तिथे उपलब्ध होते आणि माननीय जिल्हा उपनिबंधक यांच्यातर्फे सुद्धा कोणतरी त्यांचे अधिकारी तिथे उपलब्ध होते आणि त्याच्यावर त्यांनी या सर्व प्रकरणाची त्यांनी सखोल चौकशी कर करता करून आणि याच्यामध्ये काहीतरी अनियमितता असल्या कारणाने नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी पुढील हेअरिंगपर्यंत या प्रकरणाला स्टे दिलेला आहे.
बाजार समितीच्या आवारात सुरू असलेल्या विकास कामाबाबत म्हणजे बी चार बी वीस एक बी चार ही इमारतीचं काम सुरू आहे. या इमारतीमध्ये वीस गाळे आहेत आणि ही गाळे आमची निवडणूक होण्यापूर्वीच त्याचं टेंडर आणि ते गाळे वाटप झालेलं आहे. म्हणजे आमचा कार्यकाल सूर्यपूर्ण ते झालेलं आहे. या संदर्भात तक्रार दाखल झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पणन संचालकांनी या कामाचा कामात सोळा तारखेपर्यंत फक्त स्थगिती दिली आहे आणि ही स्थगिती फक्त काही त्यांना कागदपत्र आणि बांधकामाचे पुरावे हवेत, हे पुरावे सादर केल्यानंतर याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे.